गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर उपक्रमाअंतर्गत येथील नगर परिषदेच्या वतीनं आज शहरातील पद्मावती उद्यान, स्टेशन रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, विवेक वर्धनी प्रशाला परिसर अशा विविध भागात महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानात नगराध्यक्षा डॉक्टर प्रणिता भालके यांच्यासह तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे विविध नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी, शालेय विद्यार्थी, नगरपालिकेचे कर्मचारी आदी सहभागी झाल्याचं दिसून आलं. गेल्या काही दिवसांपासून शहरातील रस्ते दुभाजक, त्यावरील वारकरी पुतळे तसेच शहरातील सर्वच महापुरुषांच्या पुतळ्यांची, स्मारकांची नित्यनेमानं स्वच्छता करण्यात येत आहे. यासोबतच धूळ निर्माण करणारे रस्त्यावरील माती बारकाईनं हटवली जात आहे. चंद्रभागा नदीपात्र वाळवंट परिसरात या अगोदर नगर परिषदेच्या माध्यमातून महास्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात शुक्रवारी या भागात महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. स्वच्छ सुंदर पंढरपूर करण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन नगराध्यक्षा डॉक्टर प्रणिता भालके यांनी या निमित्तानं केलं आहे.
झालेलं आहे स्वच्छतेचं, कुठं कुठं स्वच्छता होणार आहे आणि किती लोक, कर्मचारी, विद्यार्थी सहभागी आहेत?
आमच्या सर्व नगरपालिकेचे कर्मचारी, आमच्या नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी, नगरसेवक, नगरसेविका तसंच विविध बचत गटाच्या महिला, विविध शाळांचे विद्यार्थी आणि इतर सर्व स्वइच्छेने आलेले आमचे पंढरपूर शहरातील नागरिक, या सर्वांना सोबत घेऊन आम्ही पद्मावती उद्यान, स्टेशन रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि आपली विवेकवर्धिनी शाळा या परिसरातील स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. बऱ्याच वर्षापासून बंद असलेली ही पद्मावती उद्यानाची ही बाग आपली आज इथं स्वच्छता मोहीम आम्ही राबवत आहोत. अतिशय म्हणजे खराब परिसर आहे आणि ही स्वच्छता आज जेवढ्या प्रमाणात होईल तेवढ्या प्रमाणात करून इथून पुढच्या काळामध्ये ही बाग व्यवस्थित चांगली स्वच्छ ठेवून ती डेव्हलप कशी करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण प्रयत्न करून या भागात ही बाग जी अतिशय चांगली वास्तू आहे या वास्तूचं जतन करून इथल्या नागरिकांना इथं ही बाग खुली करून देऊन तसंच वारकऱ्यांना व येणाऱ्या भाविकांना ही बाग खुली करून देऊन इथं मेंटेनन्स चांगल्या प्रकारे होईल या दृष्टिकोनातून आम्ही नगरपालिकेच्या मार्फत प्रयत्न करणार आहोत.
साधारण किती लोक आहेत, आकडा किती
आज 500च्याहून जास्त लोक आहेत इथं स्वच्छता मोहिमेत.
आणि अशा मोहीम कशा वेळोवेळी राबवले जाणार?
हो, नक्कीच राबवणार आहे. त्यासाठीच मी सर्व नागरिकांना, आमच्या शहरातील जे कोणी इथं स्वच्छता श्रमदान करू इच्छित आहे त्या सर्व नागरिकांना मी आव्हान करते. तसंच विविध बचत गट असतील, तसंच विविध सामाजिक संस्थांच्या देखील लोकांना मी आव्हान करते की तुम्ही देखील आमच्या या स्वच्छ अभियानाच्या उपक्रमामध्ये सामील व्हावं आणि आपल्या पंढरपूरच्या म्हणजे स्वच्छता, स्वच्छ पंढरपूर, सुंदर पंढरपूर होण्याच्या एका चांगल्या प्रयत्नात तुम्ही देखील सामील असावं.